काय बाई, दोन तास झाला आबत्ती मी ह्याला एकीकडेच पडते, हिकंड आबत्ती तर हिकंड आबत्ती, काय हीच नाही गी बाई. काय करावं अन काय नाही. ती नवरा तर कडू दाण्याचं जाऊन बसतो रोज गावात काम सांगून मला सगळं. इथं एकटीच करते मी आबत्ती इथं. हम्म पण कसं वाढले तर भादरणीनं सारं एका निक्यात वाढलं तर कसं दुर्बिणीनं बघायच्या. बघा तिकडं बी भिजवले तर कसं मी सारं वडून. उगाच म्हणत नाही ते शेतकऱ्याची बायको. असू द्या, कसं बी वडू द्या, पण चांगलं वडलंय, नाद करायचं नाही. आला काय तुम्ही? या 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 या.
काय करायला लागली तू ग?
काय करायला नाही, सारं वडती, काय करती?
काय टाकले? भाजी टाकली काय?
हा, भाजी टाकते.
कशाची टाकली?
अव मका टाकली, मका.
डाळिंबीत मका?
मग काय करता ते शेरडांच्या मोर तुम्ही असं करा, मीठ लावा आणि त्यांच्या मोर झोपा, म्हणजे ती चाटतील तुम्हाला.
अगं तू मॉडर्न शेती करायला लागली दिसते.
मॉडर्न मग आता नवीन नवीन व्यवसाय करायला लागतो हो.
डाळिंबीत मका लागते का? डाळिंबीत मका लागते का?
मग आता काय करा, त्यांना टाकायला काय नाही.
आ, मोड ती येड्या, डाळिंब तर नीट येऊ दे की, कळतं का तुला काय जरा? अशी नाही, ऊस लाव डाळिंबीत, ऊस लाव, ऊस लाव.
येते अजून तुमची बाळ डाळिंब बारकी चार आहे, ऊस लावत असली काय? आवा एवढी एवढी आली का नाही काढून टाका शेरडांना वा.
अग
बघा कसं एका निट्यात सारं आले तर.
अगं पण तुम्हाला विचारायचं हा? इ-
काय विचारायचं तुम्हाला?
तू कशा पाय कालवा करायली तू?
कालवा करायला म्हणजे तुम्ही सकाळ कुठे गेलता मला सांगा.
माझ्या कामाला गेलो तू. अगं पण तू काय, अगं पण हे तू सगळ्या म, हे चारीत ना सगळ्यात टाकायला लागली मका तू.
तुमचं असलं कसलं काम आहे? मग तिथं कांदा लावले तर मिरची लावली, लसूण लावलाय तेव्हा तिकडं, हे तर मोहरीची भाजी लावली, आता ह्यात मका लावली.
का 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 पण तू असं करते?
का म्हणून करते म्हणजे तुम्हाला सांगितलं ना मी आता शेरडांना काय नाही टाकायला म्हणून.
हा?
मी आंबून गेली आंबून गेली, ह्याच्यातलं बागत लहान त्या बागत लहान त्या बागत लहान, चार शिव्या खायला लागते मला लोकांच्या बागत गेले गवताला. ती काय म्हणते माहित आहे तुमच्या पाळणं होत नाही सून इकडं जाऊ म्हणते सांगू.
अग मग ये की मग सांगू
मग आपल्या आपल्या रानात असल्या टाका येतं वा.
तर काय अवघड आहे तुझ्या पुढं.
कसं अवघड येतंय
ते बंद कर मोठं, तुला मी सांगतो. थांब, चल ते चल तिकडे, चल तिकडे चल.
तो का ते एकीकडे पळायला लागला सारा बी भिजायचा. तुम्ही गप सांगू का?
अगे तुला एकात घेऊन देतो दोन चार सारं ग, करू नको असलं ग.
कोण देत नाही ते एका सारं वैरण नाही ते आता.
ए त- आता टाकून टाकली असं तिरपोड ग.
कसं वाढायचं?
असं तिरपोड की तिरप इकडं इकडं हो, इकडं बाहेर हो.
अहो येत नाही मला वा.
असं तिरपवड गे, असं असं तिरपवड का लय उकरून मका बाहेर निघते. इकडले वाळ्यातलं घे की जरा. हे दोन तीन फूट झाले की मका काढून टाका, तुला सांगतो मी.
हा एवढी एवढी गुडघ्याला आली की काढून टाकते, होत नाही. तुमची डाळीमधली कोसावर आहे तिकडं, तुमच्या डाळिंबीला काय होतंय काय?
अगं उंची झा- त्यावर मव बिव पडतंय त्याच्यावर. अगं उंची गेली होती डाळिंब कशी यायची तुला कळतं का?
फवारायचं शेरडांच्या बोकडांचे पैसे लगे कसं मागायचे तुम्हाला वा?
हा बोकडांचे पैसे कसं मागाय येते मग वैरण टाकले म्हणून काय बिघडा लागलं?
हा मग तिकडे मोकळ्या रानात टाकी, मोकळ्या रानात टाकी तिकडं, ते पलीकडे त्या कोपऱ्यात तिथं ट्रॅक्टर वळाय ठिकाणी,
कुठं मोकळं राहणार तेवढं भागते का?
मग तिथं टाक, तिकडे वर टाक,
ही लांबती खाली पुरते असं, लांबती खाली चांगली येते, भिजवा येते चांगलं एका लेवल मध्ये.
पण कडकडून टाकी.
कसं भिजवलं एका लेवल मध्ये भिजवले ना,
अगं मनातच कारभार करते ना तू.
मनातच करावं लागतंय व. तुमचं ऐकून तर मग आता काय टाकाय नाही त्यांना, महिना झाला टाका टाका मध्ये.
तू माझ्या नावानं का बोंबलते सारखे, का बोंबलतीस ग?
मग कोणा नाव ना बोंबलू, कोणा नाव ना बोंबलू
हा आता तू मनानच केलं ही, मग केलं तर तो करायचं का?
मग.
माझ्या नावानं कशाला बोंबलते दोघं?
पण तुम्ही सकाळी गेला दिवस उगवायला, बिना ना पाण्याचा गेल्याला, आता आलाय तुम्ही, तुम्हाला काय तर जरा जरा लाज बीज वाटते का नाही जरा जीवाला मनाला तर आपल्या?
मी उपाशी गेलो, तू गिळला असेल की.
मी खेळत असते बाय, मी कोणाचा विचार पाचार करत असते का? कुत्र्याने करायचं म्हणलं खायला लागतंय, मग कुत्र्याने काम करायला लागतंय व.
कुत्री काम करते काय? कुत्री काम करते काय?
कुत्री काम करणार ती कुत्र्याने आपल्याला काम करावं लागतं.
मग तीच की कुत्री काम करते.
हम्म मन आहे मन, मन आहे मन ती कुत्र्याने काम करावं लागतंय रानात.
काय बोलते तुला कळतं का तुला? म्हणाय काय?
मग पोटाला खाल्ल्याशिवाय होत असतं काय काम?
अगं काय कशाला करते अगं? अगं टाकू नको मग अगं, ऐक माझ जरा.
हो तुम्ही जाता काय तो डोकसं खाऊ नका. बघा कसली मिरची मिरची लकडून गेली पाक.
म्हणजे काय चालू देत नाही माझं तो, माझं काय चालू देत नाही ना,
तुम्हाला त्या कांदा लावताना तसंच म्हणलं बा, कसलं कांदा फुगले तर
माझं काय चालू दे ना ग तू.
चालत नाही काय?
हा
तर गावा बी कांदा म्हणला लावू नको लावू नको, काय करायला लावलं आता कांदा कसला आले तर बोटला फुग.
त्याच्यामुळे त्या डाळिंबी बोकडा पडला, दोन वेळा फवार दवा नीट झाली डाळिंब. ते
मिरची मिरची बघा कसली लकडली,
बाजारात न्या एकाला, पैसे येतील तुला.
इकायला एवढी लावली नाही इकाय सारखी. बघा इथं लसूण बिसून कसलं आलं. नाद करता काय माझा?
अगं तुझा कोण कशाला नाद करते का?
नादच करू नका माझा. अगं बटाटा लावला इथं अजून, बटाटा लावलाय, जवास लावलाय, मोहरीची भाजी हाय, लसूण हाय
अजून काय तर टाकून येतात भाजी जरा.
अजून होय.
हा
आता हे हे सारं एकरी काम होतं ते म्हणलं होतं कोथिंबीर जरा इसखटाव, पण ती पाय आडवी आली, ट्रॅक्टरच गेलं नाही तिकडे, म्हणून राहू दे म्हणलं त्यांना.
काय अगं तू
पाणी बी लगे लावलंय बघा माग मग. हम्म मग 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 मी एकटीच वडली,
हे तू एकट्यानं वाढलंय का तू? हा खरं सांग बरं तू, तुला येतंय का असलं?
मग येत नाही
लय मोठेपणा सांगू नको तू,
का?
खरं सांग बरं तू, खरं सांग बरं तू, खरं सांग बरं कोणी वाढलं?
काय करू काय करू सांग? तुम्ही माझ्या मागं कुठे गेला?
हा
खरं सांग खरं सांग खरं मीच पडली.
बास कर की, बास कर की, बंद कर की, बंद कर की. अगं
अहो कडाला जायचा की सारा का कालवा करावा लागलाय उगं, लाईट जाईल पुन्हा, उग बसा. काय तुझं कालवा रे? सारखा खाता पिता वरडलेलाच असतोय. इकडं म्हण्या
अगं ते पाणी जात नाही पुढे, लय चढ आहे ती.
म्हण्या इकडं
ते अर्ध का ठेवलं तिथं?
वडायचं अजून जरा दिसते वर ये ये ये.
मी मी चाललोय आता बघ.
त्याला दूध पाहिजे म्हणते बघा इकडं. हम्म सांग जरा तिथं मालकाला.